हॅलो, नमस्कार. आनंदी कट्ट्यावर मी जयंत ठोंबरे आपल्या सर्व श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. माझ्या वडिलांसोबत मी एक तासाचा काळ बँकेत घालवला, कारण त्यांना काही पैसे ट्रान्सफर करायचे होते. मी स्वतःला थांबवू शकलो नाही आणि विचारलं, बाबा, तुम्ही तुमची इंटरनेट बँकिंग ॲक्टिवेट का करत नाही? बाबांनी विचारलं, मी ते का करू? मी म्हटलं, मग आपल्याला ट्रान्सफरसारख्या गोष्टीसाठी एक तास घालवण्याची गरज नाही ना. आपण आपली खरेदी ऑनलाईनसुद्धा करू शकतो. सर्व काही एकदम सोपं असेल. नेट बँकिंगच्या जगात त्यांना सामावून घेण्याबद्दल मी खूप उत्साहित होतो. तेव्हा बाबांनी मला विचारलं, जर मी हे केलं असतं तर मला घराबाहेर पडण्याची आवश्यकताच नाही. हो हो, अगदी बरोबर आहे, मी बोललो. मी त्यांना सांगितलं की घरपोच किराणा सामान देखील कसं पोहोचवतात आणि ॲमेझॉन हे कशा प्रकारे वितरित करतं. बाबांचं उत्तर ऐकून मात्र मी अवाक झालो. माझं बोलणंच थांबलं. ते म्हणाले, आज मी या बँकेमध्ये प्रवेश केल्यानंतर मी माझ्या जुन्या 4 मित्रांना भेटलो. मी बँकेतल्या अशा काही कर्मचाऱ्यांबरोबर संवाद केला की ते आता मला चांगले ओळखतात आणि आपलं समजतात. तुला माहिती आहे की मी घरी कायम एकटाच असतो. मी छान तयार होऊन बाहेर पडायला आणि बँकेत यायला आणि इथल्या इतर ग्राहकांशी आणि स्टाफशी गप्पा मारायला मला आवडतं आणि हे सगळं करण्यासाठी माझ्याकडे पुरेसा वेळही आहे. या प्रत्यक्ष बँकिंगमध्ये मला जास्त जिवंतपणा जाणवतो. तुला आठवतंय, 2 वर्षापूर्वी मी आजारी पडलो होतो. तो स्टोअरचा मालक ज्याच्याकडनं मी फळं खरेदी करतो मला भेटायला आला. माझ्या बिछाण्यापाशी बसून रडला. काही वर्षांपूर्वी जेव्हा तुझी आई वॉक करताना पडली तेव्हा आमच्या स्थानिक दुकानदारानं तिला पाहिलं आणि ताबडतोब आपल्या घरी घेऊन आला, कारण त्याला माहिती होतं की मी कुठे राहतो, मी कोण आहे. जर सर्व काही ऑनलाईन झालं तर माझ्याकडे हा मानवी स्पर्श आणि भावना असतील. मी स्वतःला फक्त घर, कॉम्प्युटर, मोबाईल यामध्ये कैद करून घ्यायचं आहे का? आज मी ज्या व्यक्तीशी व्यवहार करतोय ती मला माहिती आहे आणि आमचे संबंध फक्त ग्राहक आणि विक्रेता एवढेच नाही आहेत, तर त्यात भावनिक बंध आहे. वेळप्रसंगी सांत्वना, धीर, सोबत ह्या सर्व गोष्टी ॲमेझॉन देऊ शकतं का? बाळा, केवळ तंत्रज्ञान हे जीवन नाही. अत्यावश्यक असेल तिथे तंत्रज्ञान नक्कीच वापरा, मात्र आपले प्रियजन, नातेवाईक, मित्रमैत्रीण आणि अन्य लोकांसाठी आपण प्रत्यक्ष वेळ देणं हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यांनी निर्माण होणारे भावनिक बंध, आपापसातला बंधुभाव, मैत्री, प्रेम हे वृद्धीस लागतं. काय खरं आहे ना?
गोदाकाठ. गोदाकाठ म्हणजे मातीच्या अनुभवांचा स्वाभाविक आविष्कार.
ब्रह्मगिरीवर गोदावरी जितक्या सहजपणे उमगून तिच्या अंगानं, तिच्या कलेनं जाते, तसंच अनुभवांचं असतं. मातीतल्या अनुभवांचा गाभा मोठा,
जीवन म्हणजे आत्मचैतन्याचं भावदर्शन,
आत्मिक जाणीवेचा ओंकार.
या जाणीवा विकसित व्हायला लागल्या की जगायला माती बळ देते.
अशा विलक्षण जगण्याच्या वेगवेगळ्या आभाळातले अनुभव म्हणजे
डॉक्टर यशवंत पाठक लिखित मातीचं देणं.
या अनुभव समृद्ध पुस्तकाचं अभिवाचन Radiojayantवर.